तुकोबाराय महाराजांना घेण्याकरता काळ आला नाही महाराज. एवढी ताकद होती तुकोबाराय महाराजांची. बघा, एकमेव सदस्य, एकमेव व्यक्ती असे सदेह वैकुंठाला गेले. काळाला लाज वाटली महाराज. तो गरुडा भगवंतासमोर लाजाळपणे खाली मान घातली आणि जगद्गुरु तुकोबाराय महाराजांनी काळाच्या माथ्यावर पाय ठेवला.
जगा काळ खाया आम्ही माथा दिला पाय, आम्ही माथा दिले पाय, आम्ही माथा दिले पाय.
जगा काळ काय आम्ही माता दिला पाय, पाय आम्ही माता दिला पाय, आम्ही माता दिला पाय, पाय माता दिला पाय.
जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. एवढी ताकद तुकोबाराय महाराजांमध्ये कशामुळे आली? नामचिंतनामुळे आली. म्हणून जगाच्या मालकाचं नामचिंतन करा, त्याच्या नावामध्ये पावर आहे. बघा, जसं प्रभू रामचंद्रांनी पाण्यामध्ये पाषाण तारली, तसं तुकोबाराय महाराजांनी जडी दगडा सहित वह्या जैस्या तारियल्या लाह्या, धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ. कशामुळे घडला ही क्रांती? कशामुळे झाली? जगाच्या मालकाच्या चिंतनामुळे.